अकोल्यातील मनपाच्या शाळेत दहा विद्यार्थ्यांना पोषण आहारातून विषबाधा झाली आहे. पोषण आहाराच्या खिचडीत मेलेल्या उंदराचे अवशेष सापडले आहेत. उपचारानंतर आता विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय, पण अतिशय गंभीर प्रकार हा म्हणावा लागेल. अकोल्यातला मनपा शाळेतला पोषण आहाराच्या खिचडीत चक्क मेलेल्या उंदराचे अवशेष सापडले आहेत. त्यामुळेच ही खिचडी ज्यांनी खाल्ली त्या विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे आणि त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत. दहा विद्यार्थ्यांना या पोषण आहारातून विषबाधा झाली आहे. मनपाच्या शाळेत जी खिचडी दिली जाते त्या खिचडीमध्ये मेलेल्या उंदराचे अवशेष सापडले आहेत आणि ती खिचडी पोषण आहाराच्या माध्यमातून दिली जाते आणि खिचडी खाल्ल्यानंतर अचानक काही विद्यार्थ्यांना त्रास सुरू झाला आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी उमेश अलोणेकडून. उमेश.
सौरभ, हे अकोल्यातला जे शिवसेना वसाहत नावाचा जो भाग आहे तिथे सव्वीस क्रमांकाची महापालिकेची शाळा आहे. काल दुपारी जेव्हा शालेय पोषण आहारात त्यांना खिचडी देण्यात आली, त्या शालेय पोषण आहाराच्या खिचडीमध्ये मृत उंदराचे काही अवशेष सापडले आणि त्या तीच खिचडी जी आहे ती या दहा विद्यार्थ्यांनी सेवन केली होती आणि त्याच्यानंतर यांना मळमळ आणि उलट्या सुरू झाल्या आणि त्यानंतर या विद्यार्थ्यांची प्रकृती आणखी बिघडल्यामुळे त्यांना जिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावर काल रात्री संध्याकाळपासून उपचार सुरू आहेत. मग आता सध्या सर्व दहाही विद्यार्थ्यांची प्रकृती सध्या धोक्याबाहेर असल्याचं आपल्याला रुग्णालय प्रशासनाने सांगितलंय. मात्र सौरभ, सर्वात महत्त्वाची गोष्ट की मृत उंदराचे अवशेष शालेय पोषण आहारात सापडणं हा फार मोठा हलगर्जीपणा आहे आणि ते नेमकं महापालिका प्रशासन आणि महापालिकेचा शिक्षण विभाग दोषींवर काय कारवाई करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म बरोबर
सौरभ.
बरोबर याच्यात कारवाई होणं अपेक्षित आहे. धन्यवाद उमेश या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.